शुभविवाह या मालिकेच्या 28 डिसेंबरच्या भागामध्ये घाबरलेला अभिजित इकडे आता रागिणीला आतमध्ये घेऊन येतो. रागिणी म्हणते, काय झाले अभिजित, बोल ना, मला खूप टेन्शन आले, का मला घाबरवतोयस तू? अभिजित म्हणतो, आई आपला सगळा खेळ संपलेला आहे. त्यावरती आता रागिणी म्हणते, काय झालंय मला नीट सांगशील का? यावरती अभिजित सांगायला लागतो, अगं ती प्रधानांच्या घरी त्यांची पर्सनल डायरी सापडलेली आहे ना. रागिणी म्हणते, मला माहिती आहे रे, ती पर्सनल डायरी माझं काही बिघडवू शकत नाहीये, तू का इतका पॅनिक झालेला आहेस? यावरती आता इकडे बोलायला लागतो अभिजित, आई तू सगळं हलक्यात घेतीयस हा, म्हणजे तू पॅनिक झालेली आहेस म्हणून तुला असं वाटतंय की काही आपलं होणार नाहीये, पण तू ती पर्सनल डायरी तिथे ठेवून खूप मोठी चूक केलीस. यावरती रागिणी म्हणते, अरे मी ती पर्सनल डायरी तिकडे ठेवणारच नव्हते, मी पर्सनल डायरी घेऊन येणार होते, पण कसं सांगू, अचानकपणे तिकडे आता माझा तोल गेला, ती डायरी पडली आणि ती डायरी काढण्या इतपत वेळ नसल्यामुळे मी गेले ना. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, अगं पण त्या डायरीतला मजकूर तसाच राहिला ना. त्यावर रागिणी म्हणते, मजकूर जरी तसाच राहिला असला ना तरी सुद्धा त्याच्यावरती असलेला मी नाव माझं फाडलंय, म्हणजे माझ्यापर्यंत कोणी पोहोचू शकणार नाहीये. अभिजित म्हणतो, आई तू उगाचच हे सगळं बोलतीयस, तुला माहिती आहे का त्या मजकुरामध्ये काही गोष्टी लिहिलेल्या होत्या की आकाशची ट्रीटमेंट बदलली आणि आकाशने हे सगळं केलं आणि त्यानंतर तुझी त्या कन्सल्ट फॉर्मवरती सुद्धा सही आहे ना. रागिणी म्हणते, अरे देवा, मी ना हे सगळं विसरूनच गेले होते, माझ्या लक्षात ही गोष्ट आलीच नाही की त्या कन्सल्ट फॉर्मवरती मी सही केलेली आहे, पण त्यावेळेला माझ्याकडे तसा कोणता पर्याय पण नव्हता रे की मी या सगळ्यामध्ये तो डायरी काढेन. आता काय करायचं? आता या सगळ्यामध्ये एकच व्यक्ती आहे जी मला मदत करू शकते, ती म्हणजे व्यंकट. व्यंकट मला मदत करू शकतो. मला व्यंकटला काहीही करून गाठलं पाहिजे आणि व्यंकटला सांगायला पाहिजे की लवकरात लवकर तू ते कन्सल्ट फॉर्म आणि सगळे तिथचे हे डिलीट करून टाक किंवा फाडून टाक. असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, आई वेळ कसला घालवतेस, ताबडतोब व्यंकटला तू कॉल कर. असं म्हटल्यावरती रागिणी ताबडतोब व्यंकटला कॉल करते. व्यंकटला कॉल केल्यावरती रागिणी त्याला सांगायला लागते, हॅलो व्यंकट, ऐक, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तू सुटून आलास का? व्यंकट सांगतो, हो मॅडम, मी सुटून आलेलो आहे. रागिणी सांगते, तू एक काम कर, ताबडतोब ताबडतोब आता त्या हॉस्पिटलमध्ये पोहोच. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावरती मग या सगळ्यामध्ये ना जे रेकॉर्ड आहेत, जे रेकॉर्ड प्रधान डॉक्टरांनी मेंटेन केलेत आकाशच्या बाबतीतले किंवा कन्सल्ट फॉर्मवर ते वगैरे सही आहे, ती फाईल पूर्ण गायब कर, इतकं तर करू शकशील ना? त्यावरती मग आता व्यंकट सांगायला लागतो, मॅडम तुम्ही चिंता करू नका, मी आत्ता सुटून बाहेर आलेलो आहे आणि त्यामुळे मी तुमचं काम करेन. असं म्हणत असताना इकडे त्याच रोडवरून आकाश चाललेला असतो. आकाश ज्या वेळेला त्या रोडवरून निघत असतो त्याच्या हातामध्ये मोबाईल असतो. त्याने भूमीसाठी मोबाईल घेतलेला असतो आणि त्याला आठवतं की भूमी सांगत असते आपल्या बाळाला की बाळा बघितलंस ना, म्हणजे बायकोवरती प्रेम नसलं तरी सुद्धा चालतं, पण बाळावरती तर प्रेम असायला पाहिजे ना.
या सगळ्यामध्ये बाळावरती प्रेम असणं आवश्यक आहे, कारण बाबाला बघ ना माहीत पण नाही की आईकडे कसा मोबाईल आहे, काय आहे, तो मोबाईल चालतोय नाही चालतोय, हे सगळं माहीत नसताना बाबाला या सगळ्यामध्ये फोन आणावासा पण वाटला नाही. त्याचं बायकोवरती नसू दे प्रेम, पण बाळावरती तर हवी की नको. आकाश म्हणतो, भूमी माझं तुझ्यावरती पण तितकंच प्रेम आहे आणि मला तुझी काळजी आहे, पण परिस्थिती आत्ताच्या वेळेला ही सगळी अशी घडले ना की त्यामुळे या सगळ्या परिस्थितीच्या मध्ये आता सगळ्या गोष्टी राहून गेल्या, पण मी तुला दाखवून देईन की माझं तुझ्यावरती तितकंच प्रेम होतं आहे आणि राहणार आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र या सगळ्यामध्ये आता आकाश आपलं मोबाईल घेऊन निघालेला असतो. ज्या वेळेला आकाश मोबाईल घेऊन आता निघत असतो त्याच वेळेला इकडे समोर तो पाहतो की व्यंकट फोनवरती कोणाशी तरी बोलत आहे. व्यंकट फोनवरती बोलत आहे आणि आकाश म्हणतो, मी ह्याला कुठेतरी पाहिलंय का, असं म्हणत आकाश आता गोष्टी रिकॉल करायला लागतो. ज्या वेळेला आकाश गोष्टी रिकॉल करत असतो आणि त्याच वेळेला त्याच्यासमोर आता मात्र तो जे त्यांनी CCTV footage पाहिलेलं असतं ते CCTV footage येतं. ज्या CCTV फुटेजमध्ये आता इकडे व्यंकट भूमीला भेटत असतो. भूमीला भेटून आता व्यंकट सांगत असतो की चला मॅडम मी तुम्हाला सोडतो तिथपर्यंत. असं म्हटल्यावरती आता मात्र या सगळ्यामध्ये हा व्यंकटच होता, यानेच भूमीला किडनॅप केले, मला ह्याला पकडायला पाहिजे असं म्हणत आकाश त्याच्या दिशेने एक एक पाऊल पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला व्यंकटला बाईकच्या एका मिररमध्ये आता आकाश दिसतो. बाईकच्या मिररमध्ये आकाश दिसल्यावरती मग मात्र व्यंकट या सगळ्यामध्ये पळून जाण्याचा प्रयत्न करतो. आकाश तरी सुद्धा मागून येतो. मागून येऊन आकाश या सगळ्यामध्ये त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. आकाश ज्या वेळेला पकडण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला व्यंकट तिकडून सटकून आता जाण्याचा प्रयत्न करत असतो. आकाश त्याच्या पाठीवरती हात ठेवतो, व्यंकटला पाहतो आणि आता व्यंकट ढूम ठोकतो. हे सगळं करत असताना व्यंकट विचार करतो की मला रागिणी पटवर्धन यांना हे सगळं कळवायला पाहिजे. सिटी हॉस्पिटलच्या बाहेरून पळत असताना तो रागिणीला कॉल करतो. रागिणीला कॉल केल्यावरती व्यंकट आता सांगायला लागतो, रागिणी मॅडम, यावर रागिणी म्हणते काय झालं, काम झालं का, मी तुम्हाला दिलेलं काम झालेलं आहे का? यावरती आता तो सांगायला लागतो, नाही, मी सिटी हॉस्पिटलच्या इकडे पोहोचलो होतो, आतमध्ये एंट्री करणार पण तोपर्यंत आकाश माझा पाठलाग करतोय. आकाश पाठलाग करतोय म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता रागिणी चांगलीच हादरते आणि आता हे सगळं काय घडलंय असा विचार करत ती म्हणते, हे सगळं विचित्र घडत आहे, मला तर काही कळत नाहीये. तोपर्यंत आकाश एका बाईकवरती बसतो. बाईकवरती बसून आता आकाश या सगळ्यामध्ये व्यंकटचा पाठलाग करायला लागतो. व्यंकट धावतोय धावतोय, आकाश मागून येतो. या गडबडीत व्यंकटचा फोन खाली पडतो. रागिणी मॅडम हे नाव डिस्प्लेवरती असतं. तोपर्यंत आकाश तिकडे येतो आणि बोल, का भूमीला तू किडनॅप केलंस, मला सगळं समजलंच पाहिजे, कुणी सांगितलं होतं तुला भूमीला किडनॅप करायला?
लवकरात लवकर ही गोष्ट मला कळली पाहिजे असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये व्यंकटला पकडतो, पण व्यंकट तिकडून निघून जात असतो. रागिणी हे सगळं ऐकत असते आणि आता रागिणी चांगलीच हादरते. रागिणी हादरते आणि ती विचार करते, अरे बापरे, हे काय घडलं, हे काय घडलं. या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे ती अडकलेली असते आणि ती विचार करते, हा आकाश सुद्धा आत्ताच्याच घडीला कसा काय व्यंकटपर्यंत पोहोचला, मला तर या आकाशचं काही कळतच नाहीये. तोपर्यंत व्यंकट आकाशला ढकलतो, खाली पडलेला मोबाईल घेतो, तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करायला लागतो आणि या सगळ्यामध्ये पळून जाण्यामध्ये तो यशस्वी होत असतो. आकाश इकडे तिकडे पाहतो पण त्याला व्यंकट कुठे दिसत नाही. त्यामुळे आकाशला पण जराशी चिंताच वाटते की त्याच्या हातातून व्यंकट पूर्णपणे सटकलेला असतो. आणि आता तोपर्यंत भूमीला पारितोषचा कॉल येतो. कॉल आल्यावरती पारितोषला भूमी म्हणते, काय झालं, काही आपल्याला सापडलेत का पुरावे? यावरती मग आता पारितोष म्हणतो, हो, म्हणजे त्यांच्या डायरीनुसार जी दुसऱ्या डॉक्टरांना केस हँडओव्हर केली ना त्यावेळेला कन्सल्ट फॉर्मवरती सही करणारी रागिणी पटवर्धनच असणार आहे ना. म्हणजे मला एक गोष्ट समजते की ही डायरीमध्ये असलेला मजकूर आणि त्यानंतर ही केस प्रधानांच्याकडून दुसऱ्या त्या डॉक्टरांना हँडओव्हर झालेली आहे त्यावरती ज्या सह्या केल्या असतील त्या रागिणी पटवर्धन यांच्याच असतील. हे दोन पुरावे घेऊन आता आपण या सगळ्यामध्ये रागिणी पटवर्धन यांना अडकवू शकतो. भूमी खूप एक्सायटेड होते आणि भूमी म्हणते, चला आपलं काम झालेलं आहे. या सगळ्यामध्ये रागिणी पटवर्धन यांचा आता खेळ खलास झालेला आहे. रागिणी पटवर्धन यांना शिक्षा होणं हे आता अटळ आहे. यावरती इकडे आता पारितोष सांगायला लागतो, इतका सुद्धा आता इतका भूमी विचार करू नकोस की सगळ्या गोष्टी आपल्या फेवरमध्ये होतील. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये जरा अलर्टच राहायला पाहिजे, कारण गोष्टी इतक्या कॉम्प्लिकेटेड झालेल्या आहेत ना की आपण विचार सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे तू आधीच कोणत्या निर्णयावरती पोहोचू नको. या सगळ्यामध्ये आपण आता व्यवस्थितपणे विचार करू, विचार करून जे काही आहे ते ठरवू असं म्हणत तू मला भेट, आपण या सगळ्यामध्ये विचार करूया असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, ठीक आहे, पण मला खात्री आहे की रागिणी पटवर्धन या सगळ्यामध्ये अडकणार म्हणजे अडकणार. पारितोष म्हणतो, हो मला पण विश्वास आहे, पण ती बाई आयत्या वेळेला काही करू शकते, त्यामुळे आपण जरा सावध राहूया. तोपर्यंत भूमी सांगते, खरं सांगू का तर हे झाल्यानंतर आपण ना त्या ड्रायव्हरपर्यंत मी जे पोचले होते ना त्या ड्रायव्हरला पण भेटण्याचं काम करायचं आहे. म्हणजे याआधी सुद्धा मी त्या ड्रायव्हरला भेटले होते. हा तोच ड्रायव्हर आहे ज्याने आता आकाशच्या गाडीचा अपघात केला होता. आकाशचे आई वडील आणि आकाश ज्या वेळेला त्या कारमधून जात होते त्यावेळेला गाडी उडवणारा तो ड्रायव्हर, आणि तो ड्रायव्हर म्हणजे तो मेकॅनिक ज्याने आकाशच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते, तो मेकॅनिक सुद्धा मला भेटला होता. त्याच्यापर्यंत मी पोहोचले सुद्धा होते, पण त्यानंतर मी त्याच्यावरती पाळत ठेवून असताना अचानकपणे तो मेकॅनिक गायब झाला, दुसराच तिकडे आला. हा सगळा रागिणी पटवर्धन यांनी डाव खेळला होता. त्यामुळे आकाश समोर मी खोटी पडले. आकाशला या सगळ्यामध्ये आता मात्र मला जे काही सांगायचं होतं ते काही सांगताच आलं नाही. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये हे सगळं चालू असताना सगळी घटना आता भूमी पारितोषला सांगते. पारितोषला हे सांगत असताना नेमकी आता इकडे पौर्णिमा हे ऐकते. पौर्णिमा ऐकते आणि धावत पळत पौर्णिमा या सगळ्यामध्ये तिकडे येते. पौर्णिमा येते आणि पौर्णिमा आल्यावरती मग आता पौर्णिमाला घाबरलेलं बघून सांगायला लागतात, विचारायला लागते इकडे रागिणी काय झालं, बोल पौर्णिमा काय झालं. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, हे बघा मी आत्ता भूमीचं बोलणं ऐकलंय, तुम्हाला भूमीच्या बोलण्यावरून इतकं समजलेलं आहे की खूप मोठी गडबड झाली, त्यांच्या हाती पुरावा लागलेला आहे आणि आता भूमी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला अडकवू शकते. यावरती रागिणी म्हणते, प्रधान डॉक्टरांच्या केसमध्ये मला अडकायचं नाहीये. रागिणी खूप घाबरी घुबरी होते. इकडे आता रागिणी देवा आईच्या समोर प्रार्थना करायला येते आणि त्याच वेळेला तिला आता मेसेज येतो तो म्हणजे व्यंकटचा. व्यंकटचा मेसेज येतो, मॅडम तुम्ही काही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये सुखरूप आलेलो आहे, मी सुखरूप येऊन या सगळ्यामध्ये आता आता म्हणजे तुम्हाला आकाशच्या हातात लागलेलो नाहीये, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. त्याने मला पकडण्याचा प्रयत्न केला पण मी त्याच्या हातातून सटकलोय, हातातून सटकून मी निसटून बाहेर पडलेलो आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची चिंता करायचं काहीच कारण नाहीये आणि आता तुम्ही निश्चिंत राहा. यावरती रागिणी विचार करते, चला देवी आईच्या कृपेने ही तरी गोष्ट आता व्यवस्थितरित्या घडलेली आहे, काही झालं तरी ही भूमी आता माझं काही वाकडं करू शकणारच नाही. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र रागिणी हात जोडते आणि देवाचे आभार मानत असते. रागिणी ज्या वेळेला देवाचे आभार मानत असते त्याच वेळेला तिकडचे आता दिवे जातात. आता दिवा विझल्यावरती रागिणी हादरते, आपल्यासोबत काही चुकीचं तर घडणार नाही ना, अशी आता देवी आईने आपल्याला काही संकेत तर दिला नाही ना, असा ती विचार करायला लागते. तोपर्यंत तिकडे आता पौर्णिमा येते. आई तुमच्या नावाचं पार्सल आलेलं आहे. त्यावरती रागिणी म्हणते पार्सल, आणि पौर्णिमा ज्या वेळेला ते पार्सल उघडते त्यावेळेला पार्सलमधून निघालेला फाशीचा दोर पाहून रागिणी हादरते. हे काय, कुणी पाठवलं असेल हे सगळं, असा विचार करत आता ती एकदम हादरते. त्याच वेळेला पौर्णिमा म्हणते, आई हा तर फाशीचा फंदा आहे, तुमच्यासाठी फाशीचा फंदा आता कोण पाठवणार, मला तर काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता रागिणीसुद्धा हादरते. तोपर्यंत भूमी तिकडे येते आणि भूमी सांगायला लागते, हो हे तुमचं गिफ्ट आहे, हे तुमचं माझ्याकडून गिफ्ट आहे, म्हणजे पुढच्या 7 दिवसामध्ये हा फाशीचा फंदा तुमच्या गळ्यामध्ये खरोखरचा अडकलेला असेल आणि तोच क्षण आता मला पाहायचा आहे. असं म्हणत भूमीने अचूक पद्धतीने रागिणीला ट्रॅप केलेलं असतं आणि त्यावरती रागिणी म्हणते, तू माझ्या वाटेला जाऊ नको. भूमी सांगते, हे बघा तुम्ही कितीही उडण्याचा प्रयत्न केलात, कितीही मला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला तर यावेळेला रागिणी पटवर्धन तुम्ही वाचू शकणार नाही. रागिणी विचार करते, ह्या भूमीचं करायचं तरी काय. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी भूमी आता सकाळी झोपेतून ज्या वेळेला जागी होते त्यावेळेला तिला फक्त एकच आवाज येत असतो, good morning Bhumi, good morning Bhumi. या एका आवाजाने भूमी आता जागी होते. भूमी विचार करते, कोण मला गुड मॉर्निंग बोलते, आणि भूमी इकडे तिकडे पाहायला लागते. इकडे तिकडे पाहत असताना भूमीचं लक्ष आता जातं ज्या वेळेला भूमीचा मोबाईल जुना असतो तो ती पाहते, पण ह्या मोबाईलमधून तर आवाज येतच नसतो. मग भूमी इकडे तिकडे पाहते, Bhumi good morning, Bhumi good morning हा आवाज कुठून येतोय किंवा हा अलार्म कुणी लावलाय, म्हणून भूमी इकडे तिकडे पाहते आणि मग तिच्या लक्षात येतं की हा आवाज कपाटातून येतोय. कपाटामध्ये आकाशने अलार्म लावून ठेवलेला असतो. Bhumi good morning, Bhumi good morning हा अलार्म कंटिन्युअस वाजत असतो. हा अलार्म वाजत असताना या वेळेला आता भूमी कपाट खोलल्यावरती तिला आता तो एका गिफ्टमधून आवाज येताना दिसतो. मग भूमी तिथपर्यंत येते आणि आता भूमी या सगळ्यामध्ये तो हे गिफ्ट उघडायला लागते. भूमी ज्या वेळेला गिफ्ट उघडून पाहते तोपर्यंत तिथूनच आवाज येत असतो हे भूमीला समजतं आणि भूमी विचार करते, अच्छा म्हणजे आकाशने माझ्यासाठी हे सगळं सरप्राईज प्लॅन केलं आहे तर, असा विचार करत आता भूमी ते सरप्राईज गिफ्ट उघडते आणि खूपच खुश होते. आकाश कुठे गेला असं म्हणत दुसऱ्या सेकंदाला तिच्या चेहऱ्यावरती आता खट्याळ भाव येतात. आकाशची मजा करण्याची भूमीला आता हुकी येते. भूमी लगेचच, आकाश आकाश तू कुठे आहे? मला माहिती आहे की तू या सगळ्यामध्ये इथेच कुठेतरी आहेस, लपून बसलायस ना, आकाश लवकर बाहेर ये असं म्हणत भूमी आता, आकाश तू वॉशरूममध्ये आहेस ना, आकाश बाहेर ये. आकाश वॉशरूममध्ये असतो, तो बाहेर येतो. काय झालं भूमी? यावरती भूमी म्हणते, काय आहे हे आकाश? आकाश म्हणतो, अगं तूच तर म्हणाली होतीस ना की तुझा मोबाईल खराब झालाय आणि माझ्याकडून तुला नवीन मोबाईलची अपेक्षा होती म्हणून मी हा मोबाईल आणला. भूमी म्हणते, ते काही नाहीये, तू आकाश हे सगळं मुद्दाम करतोस. आकाश म्हणतो, काय झालं? अगं तुझ्या आवडीचाच हा ब्रँड आहे, तू ज्या ब्रँडचा मोबाईल वापरायचीस तोच आहे, काय झालंय, तुला काही प्रॉब्लेम आहे का? ठीक आहे, तुला हा ब्रँड आवडला नसेल तर मी आत्ताच्या आत्ता बदलून हा ब्रँड दुसरा आणतो, काय झालंय, चालेल ना तुला, मी दुसरा ब्रँड आणून तुला देतो, मग तर ठीक आहे असं म्हणत आकाश भूमीला मनवण्याचा, पटवण्याचा, त्याच्या परीने समजवण्याचा प्रयत्न करायला लागतो. भूमी म्हणते, हे बघ आकाश, विषय बदलू नकोस, मला जे काही सांगायचंय ते नीट ऐक, हे काय आहे रे? यावरती आकाश म्हणतो, काय आहे? भूमी सांगते, माझ्या एकटीचा वॉलपेपर. म्हणजे तू मुद्दामच या सगळ्यामध्ये माझ्या एकटीचा वॉलपेपर ठेवलेला आहेस, तुला हे दाखवायचं आहे की तुझं माझ्यावरती अजिबात प्रेम नाहीये, तुला मी आवडत नाहीये, तुझं प्रेम नसल्यामुळे तू हे असं वागतोयस, मला कळतंय आकाश, तू हे सगळं मुद्दाम माझ्याशी वागत आहेस, मला ह्या सगळ्या गोष्टी समजतायत. आकाश म्हणतो, भूमी अगं काय बोलतेस, वॉलपेपरवरून कुठे पोहोचलीस?
तूच तर मला डिवोर्स देण्यासाठी तयार झालीस, मी ह्या सगळ्यामध्ये काहीही करत नाहीये. यावरती भूमी सांगते, हो बरोबर आहे, पण तू डिवोर्सला तयारी पण दाखवलीस ना, म्हणजे तुला माझ्यासोबत राहायचंच नाहीये. आकाश म्हणतो, अगं काय बोलतेस, मी कुठे डिवोर्सला तयारी दाखवली? मी डिवोर्सला तयारी सुद्धा दाखवली नाही आणि मी काहीही बोलले नाहीये. माझं तुझ्यावरती प्रेम नाही असं कधी मी म्हटलं? यावरती भूमी म्हणते, प्रेम आहे असं पण नाही ना म्हटलास, म्हणूनच मी कशी एकटी आहे म्हणून वॉलपेपरवरती माझ्या एकटीचा फोटो ठेवलास, मला दाखवायला की तू एकटीच आहेस, मी तुझ्या सोबत नाही. जर तुला हे दाखवायचं नसतं तर तू या सगळ्यामध्ये आपल्या दोघांचा फोटो वॉलपेपरवरती ठेवला असतास, इतकी गोष्ट नक्की. यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं काय चाललंय तुझं, कुठची गोष्ट तू कुठपर्यंत घेऊन चाललेस, मला खरंच कळत नाहीये की तू अशी का वागती आहेस. यावरती भूमी सांगते, आकाश ऐक ना, तू या सगळ्यामध्ये मुद्दामच असं वागतोस. आकाश म्हणतो, भूमी अगं खरंच मला कळत नाही तुझ्याशी कसं वागायचं ते, तुझ्याशी काय बोलायचं ते. भूमी हसायला लागते. आकाश विचार करतो, म्हणजे ही माझी थट्टा मस्करी करत होतीस का, झालं तुझं सगळं करून? यावरती भूमी म्हणते, हो आकाश झालं, पण मला तुला हे सांगायचं आहे की आता आपण एक छानपैकी सेल्फी काढूया आणि हा सेल्फी आता मस्तपैकी आपण तिघांचा फोटो म्हणून वॉलपेपरवर ठेवूया. आकाश म्हणतो चालेल. मग भूमी सेल्फी काढते आणि त्याच्यामध्ये आपण बाळाला पण घेऊया असं म्हणत ती आता हाफ फोटो काढते, जेणेकरून पोटाचा पण फोटो येईल आणि याच्यामध्ये बाळ पण दिसेल असं भूमी सांगते. बघितलंस, आपल्या तिघांचा हा पहिला सेल्फी. आता बाळाला आपण दाखवायचा आहे जन्माला आल्यानंतर की आपल्या तिघांचा हा पहिला सेल्फी आहे. आकाश कसा वाटला? आकाश म्हणतो खूप छान आहे. भूमी सांगते, एक काम कर, तू हा आता सेल्फी माझ्या मोबाईलचा वॉलपेपर म्हणून सेट कर बरं, आता हा सेट केलास तर मला खूप छान वाटेल असं म्हटल्यावरती मग आता आकाश मोबाईलचा वॉलपेपर म्हणून आता तो सेल्फी सेट करतो आणि आता भूमी खूप खुश होते. आकाश विचार करतो, भूमी कशी आहेस ना तू, म्हणजे आता मला एक गोष्ट कळालेली आहे की तू माझ्यापासून डिवोर्स मागतेस, डिवोर्स मागतेस, पण हा डिवोर्स मुळातच तुला नको आहे. मला समजलेलं आहे की तुला डिवोर्स नको आहे, तुझं माझ्यावरती नितांत प्रेम आहे, पण बोलत का नाहीयेस, तू डिवोर्स का मागतेस, मला तुझं कोडच काही उलगडत नाहीये. जाऊ दे, पण माझ्यासाठी इतकीच गोष्ट खास आहे की तुला माझ्यावरती प्रेम आहे आणि या सगळ्यामध्ये तुला डिवोर्स नको आहे, बस असं म्हणत आता फायनली भूमीने तो वॉलपेपर सेट केलेला असतो आणि बघ आकाश, आपला आणि आपल्या बाळाचा फोटो इकडे सेट झालाय असं म्हणत भूमी खूप खुश होते. आकाश खुश होतो, कारण फायनली भूमीला डिवोर्स हे फक्त नाटक आहे, ती आपल्यावरती मनापासून प्रेम करते ही गोष्ट आकाशच्या समोर आली असते. त्यानंतर मग आता इकडे भूमी सांगत असते रागिणीला, आजीच्या वाढदिवसाला आज जो काही धमाका होणार आहे ना तो धमाका तुम्हाला कळेल, येत्या 8 दिवसात तुमचं सगळं सगळ्यांच्या समोर येईल, पण त्याआधी तुम्ही सगळ्यांनी आता आजीच्या वाढदिवस स्पेशल करण्यासाठी मदत करायला लागा. चला चला कामाला लागायचं. पौर्णिमा, हे आता सगळं जे ह्याचं काम आहे ना साफसफाईचं, ते तू करायचं आहेस. म्हणजे आता मस्तपैकी साफसफाई, लादी पोछा. पौर्णिमा म्हणते मी काही नाही करणार. यावरती मग आता भूमी सांगायला लागते, असं कसं, तुम्हीच हे सगळं करायला पाहिजे ना रागिणी आत्या, तुम्ही तरी. रागिणी म्हणते अजिबात नाही, मी पण काही काम करणार नाहीये. यावरती भूमी सांगते असं काय करताय, मी घरातली सध्या करती बाई आहे, करत्या बाईचं ऐकलं नाही तर या सगळ्यामध्ये काय त्रास होतो किंवा काय शिक्षा असते माहिती आहे ना. करती बाई कुणालाही घराबाहेर काढू शकते, तसंच मी तुम्हाला घराबाहेर काढायला कमी नाही करणार. लवकरात लवकर काय आहे ते क्लिअर करा, काम करणार आहात की घराबाहेर काढू, असं म्हणत भूमीने 8 दिवसात रागिणीचा पर्दाफाश करण्याची धमकी दिली आणि आजीच्या वाढदिवसाला दुसरा धमाका करण्याची पण धमकी दिली. भूमी आजीच्या वाढदिवसाला काय धमाका करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.